आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
उल्हासनगरमधील Om Sai मित्र मंडळातर्फे गुरुपौर्णिमेचा पावन उत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने साजरा करण्यात आला. महादेवनगर येथील पवित्र पिंपळेश्वर महादेव मंदिरात गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले होते. मंदिर प्रांगणात संत चरणांची सेवा व गुरूंच्या स्मरणाने परिसर भक्तिरसात नाहून गेला. या दिवशी स्थानिक नागरिकांसाठी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. हजारो भक्तांनी प्रसादाचा लाभ घेत गुरूंच्या कृपेसाठी प्रार्थना केली. सायंकाळी Om Sai मित्रमंडळाच्या भजन मंडळातर्फे सुमधुर भजन, कीर्तन व नामस्मरणाने वातावरण भक्तिमय झाले. श्रीहरीचे गजर, संतवाणी आणि भावगीतांनी संपूर्ण परिसर गुंजून गेला. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करत भक्तजनांनी हा गुरुपौर्णिमेचा उत्सव श्रद्धा, समर्पण आणि भक्तीने साजरा केला.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.